नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य मिरवणुकीसोबत वाद्यांसह साजरा होणार असल्याची माहिती श्री मस्तानेश्वर महाराज सेवाभावी संस्थेचे सेवक मंगेश दादा कुलकर्णी यांनी भक्तांना हे आवाहन केले आहे.
मी मंगेश कुलकर्णी, श्री मस्तानेश्वर सेवाभावी संस्थांचा सेवक. तर मित्रांनो, काय विषय आहे, सालाबादप्रमाणे यावर्षी पण आपण दहा एप्रिल दोन हजार चोवीस ला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा करणार आहे. आपल्याला तर सर्वांना माहितीच आहे की दरवर्षी आपण पालखी सोहळा साजरा करतोच, पण यावर्षी काही नाविन्यपूर्ण गोष्टी आपल्याला या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं करायच्या आहेत आणि त्या करण्यासाठी आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या सर्वांचा सहभाग या कार्यक्रमासाठी फार महत्वाचा आहे. तर कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे किंवा आपण कार्यक्रम कसा करणार आहे त्या संदर्भात थोडीशी माहिती देण्यासाठी मी आपल्या समोर आज आलोय.
यावेळी मंगेश दादा कुलकर्णी यांनी जास्तीत जास्त भक्तांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन केले. पुढे बोलताना कुलकर्णी म्हणाले की स्वामींचा प्रकट दिन हा मोठ्या उत्साहात सर्वांच्या सहभागाने साजरा होणार आहे.
तर स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी शुक्ल पक्ष तृतीयेला असतो. तर सालाबादप्रमाणे सुरुवातीला सकाळी पाच वाजता आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होईल. कार्यक्रमाची सुरुवात होत असताना श्रींचा अभिषेक, श्रींचा अभिषेक झाल्यानंतर जी काय विधिवत पूजा जी असते त्या सर्वच्या सर्व पूजा होतील. त्या पूजा झाल्यानंतर अकरा वाजता होम हवन सुरू होईल. अकरा नंतर बाराच्या दरम्यान आपल्या नियमाप्रमाणे बारा वाजता महाराजांना फुलं अर्पण केली जातील.
श्रींची मूर्ती पालखीतून संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या पालखी सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.